नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रावरील प्रसंग पाहत आहोत. चला तर मग ऐका हा. हरिओम. प्रवास करीत करीत महाराज नर्मदा तीरावरील नेमावरच्या आधी असलेल्या ब्रह्माणी गावात येऊन पोहोचले. नर्मदा मातेची नमस्कारपूर्वक त्यांनी प्रार्थना केली. तेथे मुक्काम केला. 3 दिवस नर्मदा मातेच्या प्रवाहात स्नान झाल्यावर शरीरावरील येत असलेले फोड व रोग बरे झाले. महाराजांचे शरीर पूर्वीप्रमाणे उत्तम झाले. तेव्हा नर्मदेश महाराज म्हणाले, माझ्या थोड्या अपराधाबद्दल केवढी ही कडक शिक्षा केलीस? माझ्याशिवाय दुसरे महत्त्व वाढविणारा दुसरा कोणीही नाही काय? असे म्हणून स्वरचित नर्मदा लहरी म्हणून त्यांनी नर्मदेची स्तुती केली. ते ब्रह्माणी घाटावरून चालत होते. घाट थोडा घसरडा होता. घाटावरून चालत असताना पाय घसरून ते पडले आणि महाराजांच्या कमरेत लचक भरली. त्यामुळे हालचाल बंद झाली. महाराज तेथेच निजून राहिले. भिक्षेची वेळ होऊन गेली, तरी सुद्धा उठता न आल्यामुळे तेथेच ते तसेच पडून राहिले होते. हे पाहून नर्मदा माता कुमारिकेच्या रूपाने येऊन महाराजांना म्हणाली, महाराज, भिक्षेची वेळ निघून जात आहे, उठा, मी तुमची लचक बरी करते. इतके बोलून त्या बालिकेने जरा हात देऊन महाराजांना उठवले. थोडेसे भस्म घेऊन मंत्र म्हटले व महाराजांच्या कमरेस चोळले व उभे राहून पाय झटकण्यास तिने महाराजांना सांगितले. त्याप्रमाणे महाराजांनी करताच खरोखरीच त्यांना उत्तम चालता येऊ लागले. हे नर्मदा मातेचे वात्सल्य पाहून महाराजांना कौतुक वाटले. नंतर ते भिक्षेकरता त्या गावात गेले. परंतु त्या गावात घडलेली एक औपचारिक घटना ऐकून महाराज खिन्न झाले व भिक्षा न घेताच गावाबाहेर पडले. एका झाडाखाली स्तब्ध बसून राहिले. भर दुपारची वेळ होती. सूर्य डोक्यावर आला होता. ऊन तळपत होतं. त्यावेळी जायचे तरी कुठे? ऊन कमी झाल्यावर पुढे जाऊ. आजचा दिवस असाच उपवास घडणार असा विचार करून महाराज झाडाखाली तसेच बसून राहिले.
त्यावेळी पूर्ववत कुमारिकेच्या रूपात नर्मदा माता पुन्हा तेथे आली व भिक्षा न घेण्याचे कारण त्यांनी महाराजांना विचारले. तेव्हा महाराजांनी ते गाव धर्मभ्रष्ट असल्याचे सांगितले व भिक्षा न घेण्याचे तेच कारण त्यांनी नर्मदा माता त्या बालिकेस सांगितले. हे ऐकून ती मुलगी म्हणाली, महाराज, जवळच असलेल्या माझ्या नेमावर या गावी जावे, तेथे आमच्या घरी भिक्षास चालावे. त्यावर महाराजांनी आपण फक्त एकाच घरची भिक्षा घेत नसल्याचे सांगितले. त्यावर त्या कुमारिकेने तेथे 17 घरे प्रक्षीण ब्राह्मणाची असल्याचे सांगितले व ती मुलगी दिसेनाशी झाली. नंतर महाराजांनी नेमावर येथे जाऊन भिक्षा मागितली. त्यावेळी चौकशी केल्यावर त्यांना त्या गावात बरोबर 17 ब्राह्मणांची घरे असल्याचे समजले. मात्र ती मुलगी तिथे त्या गावात कुठेही नंतर दृष्टीस दिसली नाही. नेमावर हे नर्मदेचे नाभिस्थान असून तेथे सिद्धेश्वर म्हणून प्रसिद्ध शंकराचे देवस्थान आहे. येथे महाराज काही दिवस राहिले. हा तर महाराजांच्या चरित्रातील एक प्रसंग झाला. नर्मदे मातेने महाराजांना येथे दर्शन दिले. महाराजांचा रोगही बरा झाला. या प्रसंगावरून आपण काय बोध घेऊ बघू. बघा, महाराज एक सिद्ध पुरुष होते. लौकिक आणि पारलौकिक दोन्ही विषयांमध्ये त्यांची ख्याती होती. ते एक अद्वितीय होते. ते मूर्तिमंत त्यागी व तपस्वी संत होते. अनेक जन्म उपासनेच्या मार्गावरून चालणारे मार्गस्थ होते. ते अत्युच्च साधक होते. त्यांना अनेक प्रकारच्या सिद्धी नैसर्गिक अवगत होत्या. त्यांच्याकडे एक शक्ती अत्यंत सूक्ष्म स्तरावर प्रवाहित होती. त्यामुळे दृश्य अदृश्य गोष्टी ज्ञात असणे साहजिकच होते. देवदेवता यांचे दर्शन तर त्यांना आपसुकच होत होते. इथे कदाचित तर्काचा विषय येऊ शकतो, परंतु तर्क आणि अनुभव यात फरक आहे. तर्क हा बुद्धीचा विषय आहे. आपण एक वस्तू पाहून दुसऱ्या गोष्टीविषयी तर्क लावत असतो. एखाद्याला पोटावरून हात फिरवताना पाहून ती व्यक्ती यथेच्छ भोजन करून आली आहे असा आपण तर्क काढतो. परंतु आपण स्वतः जेव्हा पूर्ण आस्वाद घेऊन हात फिरवतो तेव्हा स्वतःला तृप्त झाल्याची जाणीव होते.
अनुभवाने तो तृप्त झालेला असतो. म्हणजे अनुभव हा जागृतीचा विषय आहे. तर्क कल्पनेचा भाव आहे. महाराजांना प्रत्यक्ष नर्मदा मैया भेटली, तिने उपचार केले, हे प्रत्यक्ष व निश्चित अनुभवाची बाब होती. लक्षात घ्या, केवळ कल्पनेने शक्ती जागृत होत नसते, यासाठी अनुभवाची आवश्यकता असते. पारमार्थिक शक्ती जागृतीसाठी कितीही ग्रंथाचा अभ्यास केला, कितीही प्रवचने ऐकली, पूजा पाठ केले, जपजाप्य उपासना केली, तरी सुद्धा जोपर्यंत शक्ती जागृतीचा स्वतःला अनुभव येत नाही तोपर्यंत तो तर्कच होऊ शकतो. शारीरिक स्तरावर बाह्य स्वरूपात केलेल्या प्रयत्नांचा मन किंवा सूक्ष्म शरीराशी काहीही संबंध येत नाही. जेव्हा चित्तातील संस्कार शुद्ध होतील तेव्हाच अंतर्मुख होण्याचा प्रयत्न यशस्वी होतो आणि ज्ञान हे अंतरातून स्वाभाविकपणे आहे ते अनुभवास येते. असो, इथे थांबतो. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.